ठाणे, नवी मुंबईतील खारघर आणि कामोठे परिसरात आज मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली आहे. यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला आहे आणि उकाड्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. राज्यात सोमवारपासून मान्सूनपूर्व पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज राज्यात ठिकठिकाणी पाऊस होत आहे. नवी मुंबईतील खारघर, कामोठे परिसरात आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास पावसानं हजेरी लावली. तसेच ठाण्यातही दुपारी 12:30 वाजल्यानंतर पाऊस पडण्यास सुरुवात झाली. याचबरोबर पश्चिम उपनगरातील पवई, सांताक्रूझ, बोरिवली परिसरात ढगाळ वातावरण होते. दरम्यान अरबी समुद्रात मान्सून वाऱ्याची वाटचाल सुरू झाली आहे. येत्या काही तासात मान्सून राज्यात दाखल होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मान्सूनसाठी पोषक हवामान सध्या असल्याने मान्सूनची वाटचाल वेगानं सुरू आहे. ही बाब अत्यंत दिलासादायक आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.